नाशिक मधील गंगापूर धरणाच्या पायतेश्वर संगमेश्वर महादेव मंदिर आहे सावरगावच्या हद्दीत असलेले महादेवाचे मंदिर आहे गंगापूर धरणाला जेवढी झाली तेवढ्या या इतिहास आहे विशेष म्हणजे पहिला कुंभमेळा झालेले हे तीर्थस्थान आहे याचा पुरावा म्हणजे मंदिरालगतच ऐतिहासिक असे चक्रतीर्थ कुंड आहे येथील श्री कालभैरव नाथाच्या मंदिरात भाविकांनी जी गोष्ट मागितली ती गोष्ट प्राप्त करून घेता येते अशी या तीर्थक्षेत्राची आख्यायिका आहे येथील श्री कालभैरव देवस्थानात सावरगावचे ग्रामस्थ उत्सव साजरा करतात पारंपरिक पद्धतीने श्री कालभैरव नाथांच्या जयंतीनिमित्त दर्शन घेतात शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी आयोजित केलेल्या श्री कालभैरव जयंतीनिमित्त सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद व पूजेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन संगमेश्वर महादेव मंदिरचे ट्रस्टचे नामदेव गोतरणी पदाधिकाऱ्यांच्या वतीने जयबाबाजी सूर्यवंशी महाराज यांनी केले आहे संगमेश्वर महादेव मंदिर प्राचीन असल्याकारणाने इथं आधी कुंभमेळा भरायचा मागे चक्रतीर्थ असून गोदावरी आणि कश्यपीचा संगम असून म्हणून संगमेश्वर महादेव मंदिर या मंदिराचं वैशिष्ट्य आहे काळभैरव मंदिर आहे हनुमान दत्त मंदिर आहे असे प्रत्येक मंदिराचं जयंती उत्सव सालावादाप्रमाणे आम्ही काळभैरव जयंती साजरी करत असतो तर तेवीस तारखेला <coughs> काळभैरव जयंती असून तर प्रत्येकाने महाप्रसादाचा लाभ घ्यावा प्रत्येक व्यक्तीने ज्याच्या ज्याच्यापर्यंत हा विडो पोचेल तर प्रत्येकाने महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि आयुष्य भेट द्यावा जण अजून नाशिक जिल्ह्यामध्ये असून आणि नाशिक एवढं पवित्र भूमी असून बरेचशा जणांना अजून हे तीर्थ तीर्थ माहीत नाही त्यांचेच न्यूजच्या माध्यमातून आपणपर्यंत पोचलं पाहिजे बाबा हे मंदिर अमुक अमुक अशा अशा ठिकाणं आहे आणि येताना काही नाही गंमत जम्मत पासून थोडं मध्ये गंगापूर डॅम विचारलं कोणीही सांगू शकतं काळभैरव मंदिर सुद्धा हे प्राचीनच आहे जो धरणा असल्या कारणाने त्याला पण खूप वर्ष झालेले मूर्ती महत्व सांगायला गेले तर खूप खूप म्हणजे खूप खुँग प्राचीन आहे आणि प्रत्येकाने याचा तारखेचा प्रत्येक भाविकांनी लाभ घ्यावा हीच नम्र विनंती नाशिक मधील पहिले महादेवाचे मंदिर असलेल्या हो याच ठिकाणी श्री कालभैरव मंदिर श्री हनुमान मंदिर श्री दत्त मंदिर तसेच मुंजोबा मंदिरही आहे निसर्गरम्य परिसरात प्रशस्त अशा एकर क्षेत्रामध्ये प्राचीन तीर्थक्षेत्र आहे या श्री संगमेश्वर महादेव मंदिरातील जय बाबाजी सूर्यवंशी महाराज हे येथील पूजा विधीचे सर्व कार्य सांभाळतात मात्र अनेक नाशिककरांना या प्राचीन तीर्थक्षेत्राची माहिती नाही अशी खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली एन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे सातपूर